नमस्कार मंडळी, तर चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असं आहे की आता कोकणातल्या तुळशींचं लग्न लवकरच जवळ येतं आणि सगळीकडे आता कोकणातल्या तुळशी तुमका रंगवलेल्या दिसतले. तर आता मी कोकणातील एक असंच तुमका तुळस कशी रंगवतो ती तुमका दाखवणार आहे. तर आता आमची तुळस मी रंगवून घेतोय आणि आता कोकणात सगळीकडे तुळशी रंगवून घेतल्यानी होत. आणि आता थोड्याच दिवसात म्हणजे काही दिवसातच 1-2 दिवसात तुळशीचं लग्न, तर त्या तुमका मी दाखवतले ह्या व्हिडिओमध्ये. तर आता मी तुळस रंगवूक सुरुवात करतोय आणि कसे काय कलर देते ते तुमका मी दाखवतोय आणि सुंदर अशी तुळस रंगवूक घेते. तर चला तर मग आता जाऊया आपल्या तुळशीकडे. तर मंडळी 4-5 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि आज तुम्ही बघू शकता, आज तुम्ही समोर माझ्या बघू शकता ढग वगैरे आता आज येऊक लागले होते आणि आज बऱ्यापैकी पाऊस गायब असा आणि समोर वातावरण बघू शकता, ऊन वगैरे येता, मध्ये मध्ये काय करता आणि मध्ये मध्ये पावसाची सरसुद्धा येता. तर आता ऊन वगैरे तापता तोसर मी तुळस रंगवून घेणार आहे, कारण पाऊस कधी येऊ शकता आणि पाऊस म्हणजे आपली तुळस ती खायता बाहेर, त्यामुळे कसा पटकन मी रंगवून घेतलेलं आहे. तर आज जरा ऊन वगैरे पडला त्यामुळे पटकन आपण रंगवून घेऊया तुळस आणि तुमका मी दाखवतोय तुळस कशी काय रंगवणार असेल ती. तर आता बघू शकता सकाळी तुळस मी पूर्ण शेवाळ इलेली ती पूर्ण घासून काढलंय आणि तिका साफ वगैरे केलंय, धुतलंय वगैरे. तर आता बऱ्यापैकी बघू शकतास तुळस सुकत दिली आहे, कारण पूर्ण घासून काढलंय, बघू शकता समोर हे बघा. तर मध्ये मध्ये तुमका ती काही काही दिसता ती पूर्ण सिमेंट काळा पडला फक्त, बाकी काही प्रॉब्लेम नाही. तर आता आपण रंगवून घेऊया आणि नंतर मी तुमका दाखवते की कसे कसे कलर भरतोय आणि पूर्ण रंगवून झाली की तुमका ओके मध्ये अशी सगळी पूर्ण तुळस दाखवते कशी काय ती. तर असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत. म्हणजे आता माझे तुम्ही मागे बघू शकतास, मी आता कलर मारून घेतलोय, येलो आणि रेड मारलोय. तुमका मी दाखवते आता कसं काय मारलंय तो. आणि कोकणात ही तुळस रंगवची नाही खूप मजा असता. तर लहानपणी आम्ही वॉटर कलरने तुळशी वगैरे रंगवलो, पण आता सगळेजण वॉलपेटच्या कलरने रंगवतात आणि आता तुळशी सगळ्यांचे मोठे झाले. तर पूर्वी साधे तुळशी असायचे. तर आता मी तुमका दाखवते कसं काय कलर मारते तो. तर म्हणजे आता तुम्ही माझ्यासमोर बघू शकतास, आता मी बऱ्यापैकी एक लेप कलर काढलाय, म्हणजे एक राऊंड आपला पूर्ण झाला आणि वरची बाजू फक्त तिकडची रंगवची असा, जिथे तुमका विष्णूची मूर्ती दिसता तुमका समोर, तिथे वरती फक्त आता कलर मारूचो राहिलो आणि खालच्या बाजूक मी पूर्णपणे चारही बाजूक मारलोय. तर तुमका मी आता दाखवते तो कलर कसो मारलोय. तर एक लेप झालो, एक राऊंड पुरा झाला. तर अजून एकदा लेप काढूचो. तर तुमका ह्या कलर कॉम्बिनेशन कसा वाटता तर माका नक्कीच सांगा. तर आम्ही दोनच कलर आणले आणि दोन कलरात आमका थोडक्यात कलर काढूचो होतो, त्याच्यामुळे आम्ही जास्ती कलर आणूक नाही. तर ह्या दोन कलरमध्ये रंगवले.
तर कोकणात आता खूप असे तुमका तुळशी गावचे रंगवलेले आणि मस्तपैकी बघू. तर अजून मी तुमका तुळशी दाखवणार असे जे गन्न वगैरे रंगवतात, म्हणजे गणपतीच्या कलरने वगैरे तुळशी व्यवस्थित मस्तपैकी रंगवतात आणि खास करून ते कोरीव काम केलेले वगैरे असतात. तर ते सुद्धा मी तुमका तुळशी दाखवीन. तर आता आमची तुळस तुम्ही बघू शकतास. तर ह्या साईडने आता बघू शकतास कलर मारलेलो. तर इकडनं आता मस्तपैकी कलर उठलो बघा. तर अजून एक लेप काढतलंय आणि वरती रंगवले का अजून भारी दिसतली. तर वरती अजून रंगवूक नाही. तर आता पाठीमागून तुमका एकदा दाखवतोय. तर इकडून आता समोरून बघू शकतास, ही समोरची बाजू ही बघू शकतास. आणि इकडनं सुद्धा अजून एक लेप मारले कलर, त्याच्यामुळे कसं तुमका ब्लॅक स्पॉट दिसतात मध्ये मध्ये, कारण अजून कलर सुकाक नाही, तो उठता हळूहळू. तर अजून एक लेप काढतलोय. तर इकडनं आता बघू शकतास. आणि समोर तुम्ही आता बघू शकतास पोपी वगैरे आपले मस्तपैकी 4 दिवस पाऊस लागला त्याच्यामुळे वाढले बिडले बघा, मस्त वाटतात केळीची झाडं वगैरे. तर आता तुमका मी पुढे पूर्ण झाल्यावर तुमका दाखवते तुळस कशी दिसणार ती. तर आता ऊन तर मस्त येईल आणि मस्तपैकी सुकतली, हे बघू शकतास. तर कोणी कोणी तुळस रंगवूक सुरुवात केली आहे नक्कीच माका कमेंट करून सांगा. आणि आज ऊन इल्या कारणाने मस्तपैकी तुळस रंगवलो. तर अजून एक लेप काढीन पूर्ण रंगवून, पुढचे वरची अजून रंगवची असा, ती रंगवून झाल्यावर तुमका मी दाखवते पूर्ण तुळस आमची कशी दिसणार ती. तर मंडळी आता आमची तुळस वगैरे रंगवून झाली आहे. फायनली तुळस मी संपूर्ण रंगवलं, तर तुमका मी दाखवते आता तुळस कशी पूर्णपणे रंगवून तयार झाली आहे ती. आणि मस्तपैकी कलर वगैरे कॉम्बिनेशन मस्त वगैरे दिलो आणि मस्त पैकी रंगली आहे तुळस. तर आता आपण बघूया कशी काय रंगली आहे आणि तुमका कशी वाटतं ह्या नक्कीच माका कॉमेंटमध्ये सांगा. तर मी थोडक्यात 2-3 कलरमध्येच तुळस रंगवण्याचा प्रयत्न केला. तर 2 कलर आणलेलो आहे आणि 2 कलरचे छोटे बॉटल होते याच्यात मी रंगवलं आहे. तर थोड्याशा कलरमध्ये मस्तपैकी कॉम्बिनेशन करून तुळस एकदम म्हणजे अट्रॅक्टिव्ह अशी दिसाक अशी रंगवलं आहे. तर चला तर मग आता तुमका मी दाखवते. तर मंडळी आता तुम्ही माझ्या समोर बघू शकता तुळस आणि फोपीसून आता बघू शकता त्या फोपीचा रोप हा आणि त्यातून तुम्ही बघू शकता सुंदर वाटतं इकडनं बघू तुळस. आणि कलर तर एक नंबर असे अट्रॅक्टिव्ह असे झाले होत. तर तुमका हे कलर तर कसे वाटतात मला नक्कीच कॉमेंट करून सांगा. तर आता तुमका जवळ जाऊन दाखवते तुळशीच्या की कशी झाली हा. तर आता इकडनं तुम्ही बघू शकतास. तर आता सगळं म्हणजे 2 वेळा राऊंड लेप काढून व्यवस्थित पुरी तुळस रंगवून पूर्ण केलं. आणि आता तुम्ही कलर बघू शकतास. तर मगाशी तुमका दाखवले तेव्हा एक राऊंड लेप झालेलो, म्हणजे एकदाच कलर काढलो. आणि आता 2 वेळा कलर काढलो तेव्हा तुळस कशी दिसता ते बघा.
तर आता बघू शकतास हा इथे येलो कलर आहे समोर आणि जी विष्णूची तुमका फ्रेम दिसता म्हणजे फोटो दिसता तिथे ऑरेंज कलर मारले. तो इथे हा तो ऑरेंज कलर हा आणि इकडे वरती बघू शकतास ह्यो असा पिंक कलर. हो बघा समोर बघू शकतास. तर ह्यो कलर मारले तो पिंक, हा इकडे ऑरेंज आणि खाली पूर्ण येलो मारले, येलो आणि रेड. तर तुमका पूर्ण भोवताल फिरान दाखवते तुळस. आणि तुळशा मागे तुम्ही बघू शकता गोंड वगैरे मस्त वाटतात. आणि इकडनं बघू शकता तुळस कितकी भारी वाटतात ते आता. तर तुमका हे तुळशीचे कलर रंगवलंय ते कलर कसे वाटतात आणि कसे काय रंगले ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता गोंडे वगैरे बघा समोर इले होत, फुलले होत बघा. तर आता तुमका मी पुन्हा तिकडसून दाखवतो एकदा पाठीमागून. तर आता तुम्ही इकडनं बघू शकतास, इकडनं बघू की एक नंबर वाटतं बघा. तर मंडळी जास्तीत जास्त मी रंगवलंय, सकाळपासून रंगवूक चालू केलेलं आहे आणि आता वाजत इले होत 3:30-4 वाजत इले होत. तर आता पूर्ण झाली तुळस रंगवून. तर तुमका ही तुळस रंगवलेली कशी वाटली नक्कीच सांगा आणि तुम्ही कोणी कोणी सुरू केलास तुळस रंगवूक ह्या सुद्धा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडलो तर नक्कीच लाईक करा एक व्हिडिओ आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा.
तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा आणि ही तुमका मी तुळस रंगवली ती कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा रंगोक सुरू केला असाल तर नक्कीच एक कमेंट करा. तर कोणी कोणी रंगोक तुळस सुरुवात केली असेल तर कोकणात ही खास एक मजा असता, तेव्हा कोकणात तुळशीची लग्न लावली जाते तेव्हा. तर तुमका मी तो सुद्धा व्हिडिओ दाखवणार असेल जेव्हा आमच्या तुळशीचं लग्न वगैरे लावणार असेल. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच नाही पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.